नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज चौरसात चार समान अर्धवर्तुळे कशी काढायचे हे आपण बघणार आहोत. घटक: दिलेल्या चौरसात चार अर्धवर्तुळे अशा प्रकारे अंतर्लिखित करा की त्यातील प्रत्येक अर्धवर्तुळ चौरसाच्या दोन बाजूंना स्पर्श करून त्यांचे व्यास संलग्न राहतील. प्रश्न 18. 7 सेंटीमीटर बाजूच्या चौरसात चार समान अर्धवर्तुळे वरील सूचनेनुसार काढा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण चौरस काढणे ही कृती आपल्याला इथं करायची आहे. 7 सेंटीमीटर पहिल्यांदा AB ही बाजू काढून घेतलेली आहे. ए बिंदूमधून लंब टाकण्यासाठी एच्या डावीकडे अंदाजे अंतराने 2-3 सेंटीमीटर अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि ए बिंदूवर कंपास ठेवून अंदाजे अंतर घेऊन एच्या डाव्या आणि उजव्या बाजूकडे दोन कंस करायचे आहेत. त्या कंसामधलं जे अंतर आहे ते आपल्याला दुभागायचं आहे त्या कंसाच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन, म्हणजे लंब टाकणे ही कृती आपल्याला इथं करायची आहे. अशा पद्धतीने लंब टाकल्यानंतर कंपासमध्ये AB म्हणजे 7 सेमी अंतर घेऊन त्या लंबाला छेदायचं. तिथून त्या बिंदूवरून समोरच्या बाजूला कंस करून बीमधून त्या कंसाला छेदून तिथं सी आणि वरती डी बिंदू मिळालेला आहे. ते बिंदू जोडल्यानंतर आपल्याला चौरस मिळतो. चौरस पूर्ण तयार झाल्यानंतर त्याचे कर्ण जोडायचे आहे. AC आणि DB हे कर्ण जोडायचे आहेत. कर्ण जोडल्यानंतर ते दोन कर्ण जिथं छेदतील त्या बिंदूला ओ नाव द्यायचं आहे. अशा पद्धतीने चौरसाच्या दोन बाजू दुभागायच्या आहेत. बी आणि सी रेषा दुभागणे ही कृती करायची निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन. तसंच ए आणि बी ही बाजूसुद्धा दुभागायची आहे. अशा पद्धतीने दुभाजक जे बिंदू आहेत ते ओमधून जोडायचे आहेत. ओमधून जोडल्यानंतर चौरसाचे बरोबर चार समान भाग होतील. चारही बाजूंचे समान दोन दोन भाग झालेले आहेत. अशा पद्धतीने त्या बिंदूंना PQRS हे चार बिंदू आपण तिथं नावं दिलेली आहेत. त्या पद्धतीने OAB हा जो कोन आहे हा लघुकोन दुभागायचा आहे. कोन दुभागणे कृती इथं करायची. कोन दुभागताना अगदी तंतोतंत दुभागा आणि बिंदू जोडताना त्या बिंदूतूनच ते गेले पाहिजे. BD कर्णाला जिथं दुभाजक रेषा छेदली तिथं ई नाव द्यायचं आहे. कंपास ई बिंदूवर ठेवून ईमधून आपल्याला त्या BD कर्णाला लंब काढायचा आहे. लंब काढताना ते जे कंस आहे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन ते थोडं जास्त घ्या, म्हणजे ते कंस चौरसाच्या बाहेर येतील असं अंतर घ्यायचं आहे. ते कंस दुभागलेले आहेत तिथं त्या ई बिंदूतून तो आपल्याला लंब काढायचा आहे. तो लंब ज्या QSQ रेषेला जिथं छेदलं तिथं N आणि PQ रेषेला जिथं छेदलं तिथं Y नाव द्या. कंपासमध्ये ON अंतर घेऊन OS आणि OR या बिंदूवरती खुणा करायच्या आहेत. त्याच्या चार खुणा झाल्यानंतर हे चार बिंदू जे आहे ते पट्टीच्या साहाय्याने जोडायचे आहेत. अशा पद्धतीने जोडल्यानंतर त्या अर्धवर्तुळाचे आपल्याला हे संलग्न व्यास मिळतील. अशा पद्धतीने हे संलग्न व्यास मिळाल्यानंतर आपण त्या बिंदूंना नाव द्यायचं आहे. अर्धवर्तुळाच्या केंद्रबिंदूंना E1, E2 आणि E3. अशा पद्धतीने ई बिंदूवर कंपास ठेवायचं, एन इतका अंतर घेऊन अर्धवर्तुळ काढायचे आहेत. E1 बिंदूवर कंपास ठेवून EN अंतरानेच अर्धवर्तुळ काढायचे आहेत. अशा पद्धतीने हे चार अर्धवर्तुळं आपण काढत असताना ते चौरसाच्या दोन बाजूंना स्पर्श करतील. धन्यवाद.